सगळ्या दिंड्या असतील, भजन असेल, सगळ्या गोष्टी खऱ्या अर्थानं मागे पुढे उभा राहे सांभाळीत या न्यायानं आदरणीय आमचे सोमनाथ बाबा हा खऱ्या अर्थानं यांचीही उपस्थिती महाराजांच्या चरणारविंदी सेवा समर्पित करायची. हे सगळे आदरणीय वंदनीय पूजनीय विठ्ठल महाराज मृदंगाचार्य महाराजांना खऱ्या अर्थानं साष्टांग प्रणिपात. विनेकरी बाबा आहेत, ही सर्व संस्थेतील साधक वृंद यांनाही खऱ्या अर्थानं धन्यवाद. आज माझ्याबरोबर आलेले हरिभक्त परायण युवा कीर्तनकार भागवताचार्य आमचे मुक्तीराम महाराज खांडे यांची उपस्थित आहे. महाराजांनाही द्यावे तेवढे धन्यवाद. आणि हा कार्यक्रम, या कार्यक्रमाचा लाईव्ह टेलिकास्ट कोष्टी बाबा युट्यूब चॅनल, या युट्यूब चॅनलवरती तुम्ही सर्वजण लाईव्ह बघताय. या चॅनलला सुद्धा तुम्ही बोला सबस्क्राईब करा, अजून काय लाईक करा, बेल आयकॉनचं बटन दाबा आणि त्याला काय करा, मोठं करा. मोठं करा म्हणजे सहकार्य करा असा त्याचा अर्थ आहे का नाही? एकमेका सहाय्य करू. नंदाचा नंदाचा नंदन पाहिला, नंदाचा नंदन पाहिला. हे शब्द वापरले ना, पाहिला. कोण पाहिला? नंदाचा नंदन. पण कशावरून म्हणले? मग त्याचं लक्षण पुढे सांगितलं, तेने वेदिले मन, याच्यावरून तो काय झालाय? पाहिला. पाहिल्याच्या नंतर स्वतःचा सुद्धा विसर त्या माणसाला पडतोय. त्या गवळणीचा अनुवाद आहे. हे मुरलीधर छलिया मोहन, हम तुमको भी दिल दे बैठे. हे मुरलीधर, दिल कहता है तुम सुंदर हो, आंखें कहती है दिखलाओ, पर दिखते नहीं है आकर के, फिर भी ये मुसीबत ले बैठे. हे मुरलीधर. अशी अवस्था त्याची होती का नाही? हे लक्षण आहे कशाचे? देव पाहण्याचे लक्षण. देव पाहिल्याच्या नंतर तो माणूस स्वतःचा राहतच नाही. विष्णुमय जग अशी त्याची अवस्था होत असते. वैष्णवांचा धर्म आणि भेदा भेद भ्रम अमंगळ. त्याला समोर जगत पाहत असताना हे जगत जगत न दिसता हे जगत ब्रह्मरूप दिसतं. मला वाटतं देव पाहण्याचे लक्षण आहे. विडाला विडाला विडाला. अवस्थेचं नाव काय आहे? मला वाटतं या अवस्थेचं नाव ज्ञानोबा तिचं नाव घेऊन सांगतात.
ती अवस्था देव पाहण्याची अवस्था, पाहिल्याच्या नंतर तो स्वतःचाही राहत नाही आणि लोकांचाही राहत नाही, अशी ज्ञानोबारायांनी एक भाषा वापरली. अनहत ध्वनी नाद अनहत ध्वनी नाद तो पावला परमपद, तो पावला परमपद, उन्मनी तुर्या विनोद छंदे छंदे डुलत तो, उन्मनी तुर्या विनोदे छंदे छंदे डुलत तो, उन्मनी तुर्या विनोदे छंदे छंदे डुलत तो. अशी अवस्था आहे त्याची. मग हेही नाही तेही नाही, वेगळा तोही पासून त्या अवस्थेचं नाव आहे अनहत अवस्था. कोणती अवस्था? अनहत. अनहत म्हणजे काय? आता याचे दोन प्रकार आहेत. याला अनहत नाद आणि नाहत नाद म्हणतात. नादाचे दोन प्रकार, तिसरा आहे तो नादी, नाही का? नादी वेगळा, नाद वेगळा, बरं. नादाचे दोन प्रकार काय? एक अनहत नाद आणि दुसरा नाहत नाद. अनहत नाद कशाला म्हणायचं आणि नाहत नाद कशाला म्हणायचं सांगतो ऐका. अनहत नाद त्याला म्हणतात आघाता वाचून झालेल्या नादाला अनहत नाद म्हणतात आणि आघात करून झालेल्या नादाला नाहत नाद म्हणतात. पकवाजावर थाप टाकली, आवाज आला, कोणता नाद? नाहत नाद. थापही नाही टाकली आणि गोष्टी बाबा आवाज आला, आता कोणता नाद? त्याला अनहत नाद. तुम्ही म्हणता तू का येडा झाला का काय, थापच नाही टाकली, कसा आवाज येतोय महाराज म्हणता की नाही? येतो. बघा, एक प्रक्रिया करावी लागेल त्याच्याकरता. असे तीन पकवाज घ्यायचे, पांढरे तीन मध्ये तिन्ही एका स्वरात लावायचे आणि कडीच्या दोन पकवाजावर बापू थाप टाकायचे. ते पाहत नाही आणि जे नाही पाहायचं ते तिकीट देऊन पाहिल्याशिवाय राहत नाही. पुष्पा ते पाहायचंय ना, पाहत नाही कोणी. मला वाटतं आता पुष्पा टू पाहण्यापेक्षा तो आलेला पाहा ना. बघा, मी म्हणण्याच्या अगोदर तुम्ही म्हटले म्हणजे तुम्हाला सुद्धा त्याच्याबद्दल किती काय आस्था आहे आणि का पाहू नये. मला वाटतं तो सगळ्यांनी पाहिला पाहिजे, सगळ्यांनी पाहिला पाहिजे. परिवारातला एक सुद्धा सदस्य ठेवू नका की तो पाहिला त्या माणसाला नेलं नाही, कारण ते जर पाहिलं ना तर पुढच्या पिढीच्या मनावर एवढा परिणाम होणार आहे त्याचा जबरदस्त. आणि मला वाटतंय त्याच्यातून फार काही शिकण्यासारखं आहे, फार काही शिकण्यासारखं. जिंदगी सवरण्याचं काम तो करणार आहे. विठाला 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 विठाला. हा, म्हणजे आपण असलं पाहत नाही आणि जे नाही पाहिजे ते पाहिल्याशिवाय राहत नाही. इतका वाईट आहे कोण?
डोळा. एक आता आपल्याला वीस पंचवीस मिनिटं शिल्लक राहिले आपल्याकडे, बरोबर का? तुम्हाला डोळा सांगतो. डोळा एवढा वाईट आहे हा डोळा. या डोळ्यानं चांगल्या चांगल्याचं वाटोळा करून टाकलं बाबा. कोणी? डोळे. चांगल्या चांगल्याचं चांगल्या चांगल्याचं तुम्हाला कुणाचं केलं बाबा? नाव सांगतो ऐका. चांगल्या लोकांचा एवढा मोठा माणूस की ज्या माणसाची नोंद तुकाराम महाराजांनी आपल्या गाथ्यात करून घेतली. एवढा मोठा माणूस, त्याच्या प्रॉपर्टीचा हिशोबच लिहिला तुकाराम महाराज. हा, लंके माझी घरे किती ते ऐका, सांगत तशी संख्या तैशी तैशी कोटी घरे ज्याची काशी आणि तांब्याची आणि शुद्ध कांचनाचे सप्त कोटी. नाव सांगा काय? रावण. बरोबर ना? किती श्रीमंती तुकाराम महाराजांनी लिहिली एवढी. नुसता श्रीमंतीनच मोठा नव्हता बाबा. गोष्टी बाबा त्याचे सोयरे धायरे स्टँडर्ड होते. कोणाचे सखा जाते भेका जाते त्याचे सोयरे धायरे नव्हते. त्याचे सोयरे जर म्हणतात राक्षस कुळीचा रावण तो शुद्ध जातीचा ब्राह्मण, नित्य करी वेद पठन आणि ब्रह्म याचा नातू. ब्रह्माचा नातून पुलस्ती मुनीचा पंतू म्हणजे सखा जाते भेका जाते आहेत का त्याचे सांगा तुम्ही मला. एवढा मोठा माणूस, पण तुम्हाला सांगतो एवढा बरबाद झाला, एवढा बरबाद झाला, मला वाटतं ते नाव ठेवायच्या सुद्धा लायकीचा राहिला. तुमच्या वाघोली क्षेत्रामध्ये एखादा रावण नावाचा माणूस आहे का? सांगा ना. असला तर त्याचा स्टेजवर सत्कार करू आपण, त्याच्या आई बापाचा करू, याचं नाव रावण ठेवलं म्हणून, आहे का नाही? हा, नाव एखाद्याला जर म्हणलं ना रामभाऊ तुझ्या पोराचं नाव रावण ठेव ना, ते म्हणे तुला एक लाख रुपये देतो, तुझ्याच पोराचं ठेव ना, माझ्याला काय ठेवायला, आहे का नाही? म्हणजे नाव ठेवायच्या सुद्धा लायक रावण राहिला नाही. याच्या पाठीमागचा जर तुम्ही थोडासा अभ्यास केला आणि परामर्श जर पाहिला तर याला एकच कारण आहे, फक्त बोला बोला बोला, फक्त डोळा कारण आहे, डोळा. हा, ऐंशी हजार बायका असताना आणि एक तर एवढी विश्वसुंदरी होती की विश्वाच्या सौंदर्याला लाजवेल एवढं तिचं सौंदर्य, पण या रावणाची नजर वाघोलीकर कुणावर पडली? सीता मातेवर पडली. आणि गोष्टी बाबा शेवटच्या काळात या रावणाला दिवा लावायला माणूस राहिला नाही, दिवा लावायला. त्याची रांडा पोरे मारियेली, त्याची रांडा पोरे, त्याची रांडा पोरे मारियेली, रावणाचे घर उडविले सारे. एकच कारण आहे. काय कारण आहे बोला? फक्त डोळा कारण आहे, डोळा. हा, या सगळ्या गोष्टीला या डोळ्यावर विजय मिळवणं, या डोळ्यावर सत्ता गाजवणं फार कठीण आहे. या डोळ्यावर विजय मिळवण्याकरता या जगामध्ये फक्त दोनच माणसं सक्सेस झाले.
तुम्ही म्हणाल कोण आहे? तर या डोळ्यावर विजय मिळवण्याकरता दोन माणसं, त्या माणसाची नावं अशी आहेत. एक आहे संत परंपरा, त्याच्यामध्ये तुकोबा आहे. तुकोबाराकडे काही चांडाळ चौकडीनं एका माता माऊलीला पाठवलं, पण तुकोबारायचे शब्द आहेत, जाई हो तो माते नगरी सायास आणि आम्ही विष्णुदास तैसे न हो. कशावर विजय हा? डोळ्यावर विजय, डोळ्यावर. आणि एका माणसानं डोळ्यावर विजय मिळवला, त्या माणसाचं नाव आहे या महाराष्ट्राचा राजा छत्रपती शिवाजी महाराज.
एकच राजा इथे जन्मला,
वा वा.
एकच राजा इथे जन्मला, किल्ल्यावर किल्ल्यावर माझ्या राजाचं नाव गाजतंय, माझ्या देवाचं नाव गाजतंय दगडावर.
एक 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 टाळी. हरी बोल. एक एक टाळी टाळी बाई बाप, एक हा हात वर करून एक टाळी, एक एक.
एक टाळी बाबा.
छत्रपती शिवाजी महाराज की. माझ्या राजाचं
माझ्या देवाचं
वा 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 वा. आता ह्या गाण्यातला एकच शब्द महत्वाचा आहे, एकच राजा हे महत्वाचं आहे बरं. अनेक राजे नाही, काय शब्द वापरलाय? एकच, पुन्हा नाही. पुन्हा जर म्हणताय मला अनेक राजे इथे जन्मले बीड जिल्ह्यात, नाही नाही नाही, अजिबात नाही. एकच राजा इथे जन्मला, कुठं? शिवनेरी किल्ल्यावर. काय काय कारण आहे? तर त्याचं एकच कारण आहे, छत्रपती शिवाजी महाराजांचा. मी म्हणतो छत्रपती शिवाजी महाराजांनी दुश्मनावर विजय मिळवला, वैऱ्यावर विजय मिळवला, याच्यात नवल नाही. पण छत्रपती शिवाजी महाराजांनी खरा डोळ्यावर विजय मिळवला, हे सगळ्यात मोठं छत्रपती शिवाजी महाराजांचं नवल आहे. हा. तुम्ही म्हणाल कशावरून? कल्याणच्या सुभेदाराची सून नजराणा म्हणून पाठवली, पण माझ्या राजानं छत्रपती शिवाजी महाराजांना तिला चोळी बांगडी करून वाट लावलं. हा छत्रपती शिवाजी महाराजांचा डोळ्यावरला विजय. हा छत्रपती शिवाजी महाराजांची जी राजवट होती की नाही, मला वाटतं समतेचा राजा होता, समतेचा. सगळ्या जाती धर्माची माणसं राजांच्या राज्यकारभारामध्ये राज्य करत होते. शिवरायाच्या पंखाखाली मुळीच नवती वाण, शिवरायाच्या पंखाखाली मुळीच नवती वाण, आनंदाने नांदत होती हिंदू मुसलमान. अशीच एक देखणी होती सुभेदाराची सुन, त्या सुनेला आई म्हणाला राजा तो कुलवान. छत्रपती शिवाजी महाराज की. म्हणून म्हणावं लागतं एकच राजा. छत्रपती शिवाजी महाराजांचा कशावर विजय? म्हणून दोन नावानं संबोधलं जातं राजाला. एक आहे महाराज आणि दुसरं आहे राजा. राजा कोणाला म्हणावं, महाराज कोणाला म्हणावं? जो बाहेरच्या शत्रूवर विजय मिळवतो त्याला राजा असं म्हटलं जातं, आणि जो आतल्या शत्रूवर विजय मिळवतो की नाही त्याला महाराज असं म्हटलं जातं. बाहेरचे साठ हजार परवडले पण आतले सहाच लय बेकार आहे. बोले मृत्युकेचे मंदिर, तर त्याचं नाव आहे डोळा. आणि आज ज्ञानोबाराय म्हणतात, अरे या नश्वर जगताकडे पाहण्यापेक्षा माझ्या त्या भगवान परमात्म्याच्या अबाधित सौंदर्याकडे पाहा ना, किती सुंदर आहे तो महाराज. मगापासून लावलं लय सुंदर आहे, लय सुंदर आहे. नेमका तुमचा देव आहे तरी किती सुंदर. समजा एखाद्याला म्हणलं ना, आता हे कृष्ण महाराज लय वाजवतात, कसे वाजवतात शिवाजी महाराज? लय वाजवतात. अजून शब्द काय वापरतात? आ, लय गोड वाजवतात. अजून काय? आ, लय वाजवतात. आपण लय तरी किती? आणि लय सांगायचं असलं तर एखादा जरा हम्म, त्याच्याबद्दल लय सांगायचं असलं तर ते लय शब्द लांबीत असते, ते लईच वाजते. लक्ष दिलं ना तुमच्या? अरे लयच, पण लय तरी किती? तर मग त्याची तुलना करावं लागेल. बाबा भजन करा, भजन करा. हो रखुमाई. हा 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 हा.
वा.